ठाकरे सेनेचे नेते Ambadas Danve यांच्या विरोधात रायगडमध्ये गुन्हा दाखल करण्याचा इशारा शिंदेसेनेचे जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी दिलाय. शिंदेसेनेचे आमदार Mahendra Dalvi यांच्याबाबत चुकीचा व्हिडिओ प्रसारित करून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न दानवेंनी केल्याचा आरोप केणींनी केलाय. या संदर्भात रायगड जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय. तर Ambadas Danve गुन्हा दाखल करणार असल्याचा इशारा देखील आता यावेळी देण्यात आलेला आहे. शिंदेसेनेचे जिल्हा प्रमुख राज केणी यांनी संताप व्यक्त केलाय. Mahendra दळवींच्या कथित व्हिडिओ प्रकरणी हा संताप व्यक्त करण्यात आलाय. व्हिडिओ व्हायरल केल्यानं गुन्हा दाखल करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला. दरम्यान या संदर्भात रायगड जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करणार असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय.
आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार दळवी सर जोडले गेले आहेत. सर, काय सांगाल, काल तुमचा व्हिडिओ, एक कथित व्हिडिओ जो Ambadas Danve दाखवला, आज त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि पुन्हा सांगितलं की पार्ट 2 खूप छान आहे. कसं सांगा, काय उत्तर द्याल?
कालही त्यांना मी आव्हान केलं, आज प्रति चॅलेंज करतो की पार्ट 2 पार्ट 3 त्यांच्याकडे जे काय व्हिडिओ असतील ते महाराष्ट्र जनतेसमोर यायला पाहिजे. आता Ambadas Danve खरं तर काम कुठलं उरलेलं नाही आहे. त्यांना आमदारकीचे डोहाळे पडतात त्यांना, अशी एकंदर परिस्थिती आहे. आज पक्षामध्ये देखील त्यांना कोणी विचारत नाही आणि म्हणून प्रकाश होता येण्यासाठी अशा पद्धतीने कुठल्या तरी सनसनाटी पसरावी हा त्याचा मागचा जो उद्देश आहे आणि तो फेल गेला असं माझं मत आहे. मी काल तर सगळ्या चॅनलला सांगितलं की त्यांच्याकडे कुठले व्हिडिओज असतील त्यांनी ते लोकांसमोर अपलोड करावेत, पण AIच्या माध्यमातून मॉर्क करून अशा पद्धतीने व्हिडिओ टाकणं आणि एकाची बदनामी करणं, पक्षाची बदनामी करणं हे काय शोभे नाही. आणि अधिवेशन काळामध्ये त्यांचा हा खेळ चालतो, त्यामुळे त्याला काय गांभीर्याने घेणं का हे नाही आहे. पण त्यांच्याविरुद्ध मी निश्चित कारवाई केली आहे. मी त्यांना नोटीसही दिलेली आहे, आज हे पण दाखल केलं मी त्याच्यामध्ये आणि अब्रूच दावा देखील मी दाखल करणार आहे. आज मी सभागृहात निवेदन करणार आहे, त्यानंतर माझं मी आणखी मत मांडेन आपल्याशी.
तटकरे असं म्हणतायत की या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी, ज्यांनी आरोप माझ्यावरती लावले का संबंध नसताना त्या प्रकरणाची चौकशी व्हावी, मुख्यमंत्र्यांकडे देखील त्यांनी मागणी केलेली आहे.
चांगली गोष्ट आहे, तर तटकरे साहेब प्रगल्भ नेते आहेत आणि त्यांनी जर या गोष्टीची मागणी केली असेल तर सत्य बाहेर निश्चित येईल. कारण तो जो फोटो आहे तो फोटो मी तटकरे साहेब निवडून गेले लोकसभेला तेव्हा जनतेचे आभार मानले माझ्या मतदारसंघातले, त्यावेळी त्या ह्याच्यातला जो फोटो आहे हे त्रिवार सत्य आहे. आणि जर ते क्लेरिफिकेशन देत असतील किंवा चौकशी करत असतील तर मला काही हरकत नाही आहे.
दानवेंनी प्रश्न उपस्थित केला आहे की शिवसेनेच्या आमदारांचं नाव खराब करण्यासाठी सरकारमधलंच हे कोणतरी करताय का? तुम्हाला काय वाटतं नेमकं? कारण शिवसेनेच्याच मंत्र्यांचे असे व्हिडिओ बाहेर येतात, सरकारमधलेच काही लोक असे आहेत ते शिवसेनेच्या आमदारांचं नाव खराब करण्याचा प्रयत्न करतात.
सरकारमध्ये का नाही ना, असं काय नाही आहे. आता Ambadas Danve आणि तटकरेचे पण संबंध काय आपण बघितले की तटकरे फॅमिलीचे नाही मातृश्री संबंध आपला सर्वसूत्र आहेत. त्यांच्यावर जेव्हा आरोप झाले सिंचन घोटाळ्याचे, त्यामुळे कोण कोण होते एकदा आपण तपासून बघावं आणि मग त्यांची यारी दुसरी काय मान त्यातून केलेला एक फायदा आहे.
तुम्हाला वाटतं तटकरेंचा यामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये हात असेल, दानवेंना सपोर्ट?
मी बघा, तो जो फोटो त्यांनी व्हायरल केला आहे तो एकच फोटो आहे की तटकरे साहेब निवडून गेल्यानंतर मी जनतेचे आभार मानले, त्या त्या बाईटमध्ये तो फोटो आहे, त्याच्यामुळे तो त्यांच्याकडेच होता आणि म्हणून नक्की मला असं वाटतं आणि सगळे यांना पुरवणारे तेच आहेत. हे
रायगडमध्ये हा वाद हा जो आहे भविष्यात तो महायुतीमध्ये वाढेल का असं या सगळ्या गोष्टींवरनं?
नाही, बघा, महायुतीपेक्षा आम्ही आत्ता जे झालेल्या निवडणुकीमध्ये आम्ही राष्ट्रवादी सोडून लढलो, राष्ट्रवादी उबाठाबरोबर सरळ सरळ गेली आहे हे आपण बघितलं. आज ते एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, आता हे त्यांना शोभनीय आहे का, हा त्यांनाच प्रतिसवाल विचारा.
खूप खूप धन्यवाद Saam TV बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन राकेश सह मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.
RCP.
तर तटकरेंच्या आरोपांवर महेंद्र दळवींनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. अशा पद्धतीचे आरोप करणं त्यांच्या पदाला शोभनीय आहे का, असं देखील त्यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं आहे. बातमी पुण्यातून आहे. पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहार महेंद्र दळवींकडून अंबादास दानवेंना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. महेंद्र दळवींकडून अंबादास दानवेंना नोटीस पाठवण्यात आल्याची मोठी बातमी सध्या समोर येते. या सगळ्या आरोपांनंतर सध्या महेंद्र दळवींनी संताप व्यक्त केला आहे आणि त्यानंतरच अंबादास दानवेंना त्यांनी नोटीस पाठवलेली अशी देखील बातमी सध्या समजतीये. पुढे या प्रकरणात आणखी काय वेगळं वळण घेतलं जाते का ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. ठाकरे सेनेचे नेते Ambadas Danve यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा देखील इशारा देण्यात आला होता आणि सध्या नोटीस बजावण्यात आलेली आहे.